नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या कमी साहित्यात आपण केस केसांसाठी हेअर ऑइल तयार करणार आहोत. प्रत्येकालाच आपले केस छान घनदाट आवडतात, पाहिजे असतात. त्यासाठी आपण घरीच नैसर्गिक साहित्यातून आपण तेल तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे जास्वंदीची फुले. साहित्य जरी खूप असेल ना तरी गडबडून जायचं काही कारण नाही आहे, कारण हे सगळं साहित्य आपल्याला मिळू शकतं, घरीच असतं. आणि त्यासाठी आणि नाही मिळालं तर तरीही सांगणार आहे काय करायचं ते. तर सुरुवातीला आपण घेतलेले आहे जास्वंदाची फुले. जास्वंदाच्या फुलांचे केसांना कंडिशनर म्हणून उपयोग होतो व केस दाट व घनदाट होतात. आणि हे गावठी जास्वंद आहे, हे सहजही मिळू शकतं कुठेही. त्यानंतर आपण घेतलेली आहे तुळस. तर तुळशीचे फायदे, तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे आपले स्काल्पचे इन्फेक्शन घालवते व कोंड्याची समस्या कमी करते. असे हे बहुगुणी तुळशी तुळशीचे आहे. आणि हे आपण मंजिऱ्यासह घेतलेली आहे, ही आपल्याला घरी कुठेही मिळू शकते. छान अशी तुळस आहे. त्यानंतर घेतलेलं आहे मंजिरी, बघू शकता त्याला किती छान आहेत. त्यानंतर घेतलेला आहे आवळा. आवळा तर किती बहुगुणी आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आवळ्याचे गुणधर्म खूपच आहे. त्याने आवळ्याने केस काळे होतात व केस वाढीसाठी त्याचा चांगला उपयोग होतो व आवळ्यामध्ये भरपूर सी विटॅमिन आणि गुणधर्म असतात, त्यामुळे केसांना छान असं पोषण मिळतं. त्यानंतर आपण घेणार आहोत दुर्वा. दुर्वाही मिळ मिळू शकतात कुठेही. दुर्वांचे फायदे, केसांच्या मुळाशी जी आपली धूळ, धुळीचे कण, मातीचे कण जे असतात ना त्या ते ते आपले निघून जातात व केस स्वच्छ होतात. त्यानंतर आपण ॲलोवेरा घेणार आहोत. ॲलोवेरा तर खूपच केसांसाठी वरदान आहे. ॲलोवेराने केस चमकदार, काळेभोर व रेशमी मुलायम होतात व पांढरे होत नाही व चमकदार होतात. त्यानंतर आपण घेणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता केसांच्या वाढीसाठी खूपच फायदेशीर आहे.
यामध्ये लोहाचे लोहाचे फॉलिक ॲसिड असते, त्यामुळे त्याचा पण छान आपल्या केसांसाठी उपयोग होतो, केस काळे होतात. आता हे आवळ्याची पानं आहेत. आवळ्याच्या पानामध्येही तितकंच आवळ्यामध्ये जेवढं गुणधर्म आहे तेही पानांमध्ये आहे, त्यामुळे आपण हे पानही घालणार आहोत. त्यांनी आणखीनच आपल्या केसांना शाईन येणार आहे आणि सर्व अँटीसेप्टिक गुणधर्म आपल्याला मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ही माका वनस्पती बघू शकता, ही अशी त्याला फुलं पण आलेली आहेत. ही अशी वनस्पती पाण्याच्या ठिकाणी जास्त आढळते, ही सहजासहजी मिळत नाही आणि नाहीच मिळाली तर काय करायचं, तर त्याच्यासाठी आपण पावडर घ्यायची. आयुर्वेदिक दुकानामध्ये ही पावडर आपल्याला सहज मिळू शकते. नाही मिळालं तर आपण पावडर घालून हे तेल करू शकतो. ही अशी वनस्पती असते माका, त्याचे पण खूप गुणधर्म छान आहेत. त्यानंतर आपण ब्राह्मी, ब्राह्मी ही केसांसाठी खूपच वरदान आहे. तेलामध्ये केसांना शाईन येते व केसांमधील कोंड्याची समस्या कमी होते व चमकदार होतात केस व घनदाट होतात. ही वनस्पती ही नाही मिळाली तरी त्याची पावडर ही मेडिकलमध्ये मिळू शकते. अशा प्रकारे त्याची पानं असतात, याला ब्राह्मी म्हणतात. बघू शकता, ही अशा प्रकारची वनस्पती असते, आपल्याला सहजासहजी ओळखायला पण येत नाही, पण त्याचे खूपच छान फायदे असतात केस वाढीसाठी. त्यानंतर मेथीदाणे, मेथी मेथीमध्ये तर खूपच प्रोटीन असते, केस लांब सडक व काळेभोर होतात. आणि मेथीमुळे केसांना पोषणही छान मिळते. त्यानंतर हळद, हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, बॅक्टेरियल इन्फेक्शनला दूर ठेवते आपल्या स्काल्पचे, तर केसांचे मूळही मजबूत राहते.
त्यानंतर आपण घेतलेला आहे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर नाही मिळाला तरी दुसरा कुठलाही कापूर वापरला तरी चालतो. भीमसेनी कापराचे फायदे, यामुळे कोंडा कमी होतो व केसांमध्ये जी आपली खाज येते ती खाज कमी होते, तसेच डोक्याला असं थंडावा मिळतो. त्यामुळे कापराचा वापर आणि त्याचा वास पण छान येतो तेलाला. भीमसेनी कापूर किंवा तुम्ही कुठलाही दुसरा कापूर वापरला तरी चालू शकेल. सर्वात महत्त्वाच्या म्हणजे असे वडाच्या पारंब्या, ह्या नाही मिळाल्या तरी मेडिकलमध्ये त्याची वडाची पारंब्याची पावडर मिळते. ह्या अशा कोवळ्या व वडाच्या पारंब्या घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण त्याचे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. वडाच्या पारंब्यामध्ये पण खूप केसांसाठी फायदेशीर असे गुणधर्म आहेत. केस गळतीसाठी तसेच केस काळे होण्यासाठी याचा फार छान उपयोग होतो. आता ही संत्र्याची सालं घ्यायची आहे, त्यामध्ये फायबर व व्हिटॅमिन सी असते, तसेच केस मऊ होतात, मऊ मुलायम होतात व चमकदार होतात, केस निरोगी राहतात. त्यामुळे संत्र्याची सालं घालायची आहेत. व केस पांढरे होत नाही. ही सालं शक्यतो आपण खाऊन झालं की टाकून देतो, पण त्याचाही छान असा उपयोग होतो. हे सर्व आपण नैसर्गिक साहित्य घेतलेलं आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी चालू शकेल. साहित्य जास्त आहे पण खूप उपयोगी आहे. सर्वात प्रथम आपण मेथीदाणे कोरडे आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. थोडी हळद घालायची त्यात, अशी बारीक पावडर करून घेतली, काढून घ्यायची आहे. त्यानंतर वडाच्या पारंब्या आपण अशा कट करून घालायच्या आहेत, म्हणजे त्याही छान अशा बारीक होतील.
मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. कढीपत्ता कढीपत्ता हा देठांसहच घालायचा आहे. बारीक कट करून घ्यायचा आहे. आवळ्याची पानं, ब्राह्मी, माका हे सर्व वनस्पती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे. जास्वंदाची फुलं शेवटी घालायची आहे, ती पटकन होतात किंवा तेलात नुसते असे तुम्ही चुरगळून टाकले तरी पण ते छान मिक्स होतात. ॲलोवेराचे तुकडे करून घ्यायचे. अगदी छानच मिळाला आहे ॲलोवेरा पण. केस इतके छान मुलायम व रेशमी होतात या तेलाने, या ॲलोवेराने. मुख्य म्हणजे मी हे स्वतः वापरलेलं आहे, त्यामुळे त्याचे खूप छान रिझल्ट आहेत. आवळा घ्यायचा आहे, तो पण कट करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आपण बारीक करून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण लोखंडी कढई वापरणार आहोत. आधी अगोदर कढईमध्ये काढून घ्यायचं आहे मोठ्या भांड्यात. संत्र्याची सालं बारीक करून घ्यायची आहे अशा प्रकारे. हे तेल तुम्ही महिनाभर वापरलं तर तुम्हाला त्याचे खूप छान रिझल्ट दिसणार आहेत. जास्वंदीची फुलं बारीक करून घ्यायची आहेत. हे तेल मी स्वतः वापरलं आहे आणि त्याचे खूप छान फायदे पण आहेत.
लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडीच तवा किंवा कढई घ्यायची आहे. त्यामध्ये तेलाला लोह, आपल्या केसांना लोह पण मिळतं आणि तव्याचं ते काळा रंग जो असतो तो केसांना आणखी आपले केस काळे होण्यास मदत होते. त्यामुळे लोखंडी तवाच वापरायचा आहे. नक्की करून बघा हे तेल. पॅराशूटची एक पाचशे मिलीची बाटली घेतलेली आहे, ते तेल घालून घेणार आहे. आणि अर्धा तास हे मिश्रण चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे त्याचा चांगला अर्क उतरणार त्या तेलामध्ये. सारखं असं हलवत राहायचं. केस धुवायच्या अगोदर एक रात्री आपण केसांना लावून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी केस धुवायचे, किंवा दोन तीन दिवस जरी केसांमध्ये ठेवलं तरी त्याचे अजूनच छान रिझल्ट आहेत. असं तुम्ही एक महिनाभर केलं तर तुम्हाला नक्कीच त्याचे रिझल्ट मिळतील. वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, अजिबात कच्चं ठेवायचं नाही. म्हणजे आपलं तेल हे वर्षभर टिक टिकते चांगलं. आणि वर्षभर तुम्ही हे तेल एका छान काचेच्या बाटलीमध्ये ठेवलं तर चांगलं राहतं आणि त्याचा वास पण छान येतो. हे बघा, अर्धा तास झालेला आहे, असं तेल सुटायला लागलेलं आहे आणि आतलं जे आहे ते सर्व असं कुरकुरीत झालेलं आहे. तेल आपलं तयार झालेलं आहे. रंग पण बघा किती छान आलाय. सर्वात शेवटी आपण भीमसेनी कापूर घालणार आहोत. आधी का घातला नाही तर त्याचा वास टिकून राहावा म्हणून शेवटी घातलेला आहे. शेवटी घातल्यामुळे तेलाला एक छान असा वास येतो. तेल इतकं उत्तम तयार झालेलं आहे आपलं, कुठलंही केमिकल नाही किंवा काही नाही, असं खूपच छान आणि केसांना आरोग्यदायी पोषण मूल्य देणारं तेल आपलं तयार झालेलं आहे. या केसांमुळे नक्कीच तुम्हाला फाय या तेलामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. नक्की करून बघा. रे व्हिडिओ मोठा असेल तरी पण फारच उपयुक्त आहे आणि प्रत्येक गोष्ट ही नैसर्गिक आहे. त्यामुळे हे असं कुरकुरीत झालं पाहिजे. आतलं जे आहे ना ते सर्व असं काळं काळं झालं पाहिजे, म्हणजे आपलं तेल खूपच छान तयार झालेलं आहे. वास पण खूप छान येतोय. आता वस्त्रगाळ करून घ्यायची आहे. मी असं एक भांड्याला कापड बांधलेलं आहे. तेल आपण गाळून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचंय. पूर्ण प्रोसेसला एक चाळीस तीस तीस चाळीस मिनिटं लागतात. गाळून घ्यायचंय. बघा कलर किती छान आलेला आहे आणि तुम्हाला नक्कीच रिझल्ट छान मिळ मिळतील असं तेल केल्यामुळे. असं मी असं घट्ट पिळून घेतलेलं आहे. शक्य तेवढं काढून घेते तेल त्यातलं. घरच्याच साहित्यात आपण किती छान असं तेल तयार केलेलं आहे, बिना केमिकलवालं, कलरवालं. काचेच्या बरणीत आपण भरून ठेवायचं आहे. आपण पाचशे मिलीची बाटली घेतलेली आहे. थोडंसं तेल आटलंय त्यामुळे थोडंसं कमी होणार ते. तेल आपलं तयार झालेलं आहे. वर्षभर हे तुम्ही वापरू शकता. recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.